सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज दि. 18 जून 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. अतिवृष्टी दरम्यान प्रशासनाने तत्काळ करावयाच्या उपाययोजना व घ्यावयाची काळजी. सातारा जिल्हा प्रशासनाकडून मार्गदर्शक तत्त्वे जाहीर. भारतीय हवामान विभागाने वर्तविलेल्या अंदाजानुसार सातारा जिल्ह्यात सर्व तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पर्जन्यमान अतिवृष्टी होत आहे. सदर तालुक्यामध्ये घाट रस्त्यामध्ये दरडी कोसळणे, भूस्खलन होणे अशा घटना घडत असतात. या अनुषंगाने जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. धोकादायक स्थितीत वास्तव्य करणाऱ्या ग्रामीण तसेच शहरी भागातील कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी निवाऱ्याची सोय उपलब्ध करावी. अतिवृष्टीच्या काळात मोठ्या प्रमाणात डोंगरातून पाण्याचा प्रवाह सुरू असतो. ओढे नाले पात्र भरून वाहत असतात. अशा वेळी ओढ्या नाल्यापासून प्रवास टाळावा. पर्यटन ठिकाणी, उदाहरणार्थ धबधबे, तलाव इत्यादी ठिकाणी धोकादायक ठिकाणी प्रवेश करून देऊ नये. त्याचप्रमाणे धोकादायक ठिकाणी फोटो काढण्याची अथवा सेल्फी घेण्याच्या ठिकाणी सुरक्षित उपाययोजना राबवावी. नदी अथवा नाल्याची पाणी पातळी वाढल्यास कोणत्याही परिस्थितीत नदी पात्रात प्रवेश करू नये. यासाठी संबंधितांना आपापल्या कार्यक्षेत्रातील सर्व नागरिकांना व ग्रामस्तरावरील यंत्रणेस वेळोवेळी सूचित करावे. तसेच पुलावरून पाणी वाहत असताना पूल वाहतुकीसाठी तत्काळ बंद करावा, अशा सूचना जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिल्या आहेत. पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने महाबळेश्वर तहसीलदारांकडून सुरक्षिततेचे आवाहन. महाबळेश्वरमध्ये पर्यटन स्थळावरील सेल्फी पॉईंट, लिंगमळा धबधबा, भिलार धबधबा, आंबेनळी व तापोळा घाटातील छोटे धबधबे या ठिकाणी जाणे टाळावे. महाबळेश्वर तालुका डोंगरदऱ्याचा भाग असल्याने नदी ओढ्यांना आलेल्या पुराच्या पाण्यामध्ये अचानक वाढ होणे तसेच काही ठिकाणी दरड कोसळणे अशा अनेक घटना घडत असतात. काही पर्यटक धोकादायक ठिकाणी जाऊन जीव धोक्यात घालून फोटो, सेल्फी काढणे, रील्स बनवणे असे कृत्य करत आहेत. त्यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता आहे. यासाठी पर्यटकांनी धोकादायक ठिकाणी जाणे टाळावे, असे सुरक्षिततेचे आवाहन तहसीलदार तेजस्विनी पाटील यांनी केले आहे. मुसळधार पावसामुळे महाबळेश्वर तापोळा रस्त्यावर दरड कोसळून रस्ता बंद. मुसळधार पावसामुळे महाबळेश्वर तापोळा रस्त्यावर दरड कोसळून रस्ता बंद झाला आहे. रस्ता पूर्णपणे खचला असून त्याचा भराव खाली दरीत वाहून गेला आहे. महाबळेश्वर तापोळा रस्त्यावरील वाहतूक त्यामुळे पूर्णतः बंद करण्यात आली आहे. त्यामुळे शेकडो पर्यटक तापोळ्यातच अडकले आहेत. दरड काढण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली असून दरड हटवण्याचे काम चालू आहे. पाटण तालुक्यातील दिवशी घाटात कोसळली दरड. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे पाटण तालुक्यातील ढेबेवाडी व पाटण या दोन विभागांना जोडणाऱ्या दिवशी घाटात दरड कोसळली आहे. त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली असून अजूनही काही ठिकाणी धोकादायक परिस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर दरड कोसळण्यापूर्वीच ती हटवण्यात यावी, अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे. अतिवृष्टीमुळे भुईमुग उत्पादक शेतकरी संकटात. भुईमुगाचे उत्पादन खरीप व रब्बी अशा दोन्ही हंगामात घेतले जाते. जिल्ह्यात प्रामुख्याने उन्हाळी भुईमुगाचे उत्पादन घेतले जाते.
यावर्षी देखील उन्हाळी भुईमुगाची पेरणी गतवर्षीच्या तुलनेत अधिक झाली असून सध्या काढणी सुरू आहे. मात्र गेल्या एक महिन्यापासून सलग पाऊस सुरू आहे. त्यामुळे काढणी सणाला भुईमुग काढणे, शेंगा तोडणी करणे अवघड झाले आहे. काही भुईमुगाच्या शेंगा जमिनीतच अंकुरल्या आहेत. त्यामुळे मागील 4 महिने राबून पिकवलेल्या पिकाचा हातातोंडाशी आलेला घास हिरावला जात असल्याने भुईमुग उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. NHRM आरोग्य कर्मचाऱ्यांचे वेतनाअभावी हाल, 20 जून पासून मुंबईत आंदोलन. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सातारा जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात कंत्राटी अधिकारी व कर्मचारी गेल्या 17 वर्षांपासून कार्यरत आहेत. मात्र अधिकारी व कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर होत नाही. त्यामुळे कुटुंबाचा चरितार्थ चालवण्यात अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे दिनांक 20 जून पासून आझाद मैदान, मुंबई येथे राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी करो वा मरोचा नारा दिला जाणार आहे. सुरूरकडून वाईकडे जाणारी वाहतूक 18 जून पासून 15 ऑगस्ट पर्यंत बंद. रस्ता व पुलाचे काम सुरू असल्यामुळे वाई सुरूर रस्त्यावरील सुरूरकडून वाईकडे जाणारी वाहतूक 18 जून पासून 15 ऑगस्ट पर्यंत बंद करण्यात आली आहे. प्रवाशांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा, असे आवाहन पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी केले आहे. वाई सुरूर या मार्गावर रस्त्याचे काम सुरू झाल्याने वाईकडून राष्ट्रीय महामार्गावर जाणाऱ्या व वाईकडे येणाऱ्या सर्व एसटी बस पाचवड मार्गे जाणार आहेत. हे अंतर वाढल्याने एसटी प्रशासनाने तिकीट दरात 25 रुपये वाढ केली आहे. या रस्त्याचे काम पूर्ण होईपर्यंत सर्व प्रकारची एसटी वाहतूक पाचवड मार्गे होणार असल्याने प्रवाशांना आणि नागरिकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागणार आहे. सळवे ढेबेवाडी या मार्गावर धावत असताना जानगुडेवाडी या गावच्या हद्दीत बसचा अपघात. पाटण तालुक्यातील सळवे ढेबेवाडी पाटण मार्गावर जानगुडेवाडी गावच्या हद्दीत आज सकाळी पाटण आगर बसचा अपघात झाला. या अपघातात 20 जण जखमी झाले असून जखमींना नजीकच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. सर्वांची प्रकृती स्थिर असून पुढील उपचार सुरू आहेत. कातर खटाव येथील पुलाचे कटडे धोकादायक, तुटलेल्या कटड्याने प्रवास धोकादायक. खटाव तालुक्यातील पूर्व भागातून जाणारा NH 160 महामार्ग तसेच मिरज, मायणी, कातर खटाव, दहिवडी, फलटण, बारामती मार्गे भिगवणला जोडणाऱ्या राज्य मार्गावरील कातर खटाव येथील पुलाचे कटडे तुटले असून अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. कातरखटावमधील पुलाची अवस्था दयनीय झाली असून या मार्गावर रामपल्ल्याच्या एसटी बसेस, परराज्यात जाणाऱ्या मालवाहतूक गाड्या, लहान मोठ्या वाहनांची वाहतूक सुरू असते. त्यामुळे येथील वाहतूक धोकादायक झाली आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर यात सुधारणा करून नागरिकांना दिलासा द्यावा, अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे. ललित Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.